चेंबूर माहुलगाव येथे कोळी बांधवांच्या वतीने माहुलगाव ग्राम समितीचे अध्यक्ष माजी नगरसेवक राजेंद्र माहुलकर व माजी नगरसेविका सीमाताई राजेंद्र माहुलकर यांच्या वतीने नारळी पौर्णिमा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. यामध्ये कोळी बांधव आपल्या पारंपरिक वेशभूषेत नृत्य करत समुद्राला नारळ अर्पण करण्यासाठी एकत्र येतात.
बोटवाले पंधरा पंधरा दिवस, महिना महिनाभर दर्यामध्ये जातात, तर दर्यासागराची त्यांच्यावरती कृपा राहू दे हेच आमचं दरवर्षी मागणं असतं. त्यामुळे दर्यासागर आम्हाला नेहमीच खुश ठेवेल.
का नाही तर आमच्या वर्षानुवर्षाचा सण आहे. आज अ, नारळी पौर्णिमेचा आज आम्ही समुद्राला नारळ अर्पण करून समुद्राला थंड करायचा प्रयत्न करू आणि त्याचा प्रार्थना करू, आमचा धंदा सुखरूप चालून दे आणि व्यवस्थित चालून दे, याच्यासाठी हा नारळी पौर्णिमेचा सण साजरा करतो. आम्हाला खूप खूप मच्छी भेटून दे, आमच्या घर समोर सगळ्यांना चालून दे आणि सगळ्यांना मच्छी भरून मिळून दे, असेच आमची प्रार्थना आहे.
आज नारळी पौर्णिमा आहे, हा कोळी लोकांचा सण आहे. या सणासाठी आम्ही वर्षभर वाट बघत असतो. ही आमची परंपरा ही अशीच कायम राहू दे, यातच आम्हाला सौख्य आणि समाधान वाटते.
आज नारळी पौर्णिमेचा सण आहे. हा ना हा नारळी पौर्णिमेचा सण खूप थाटामाटाने साजरा होऊ द्या आणि आमच्या बोटी सुखरूप धंदा आमच्या बोटींचा सुखरूप धंदा होऊ द्या, ही देवापुढे आमची प्रार्थना आहे.
आजच्या दिवशी नारळी पौर्णिमे दिवशी आज अ, दर्याला नारळ व्हायला जातो. तो नारळ वाहिल्यानंतरच आमच्या बोटीवर सगळ्या बोटी म्हणजे दर्यात जातात. धंदा पाणी चालू होतो आमच्या लोकांचा, कोळी लोकांचा. एवढंच मागणं मागेल की सगळ्या बोटवाल्यांना भरपूर बोटीत मच्छी पाडू दे आणि सगळ्यांची खूप भरभराटी होऊ दे.
आमचा जो काही बोटींचा धंदा आहे तो सुखरूप सुखरूपरित्याने पार पाडू द्या.
आम्ही सगळे कोळी बांधव या सणानिमित्त एकत्र येतो आणि आमचा पारंपरिक जो आमचा पेनाव आहे ते आम्ही सगळे एकत्र गुण्या गोविंदाने साजरा करत असतो आणि पुढेही असंच चालत राहावं ही सर्वांना आमच्या गावकऱ्यांना आम्ही सांगू इच्छितो.
नाही, आमचे कोळी लोक बांधव सगळे डोली जात आहेत आणि ते वारा पाण्याला झुंज देऊन मावरं घेऊन येतात. हे दिवस दर्याचा या उदार या वारा वादळ सगळे घेऊन जाऊन दे आणि व्यवस्थित आम्हाला आमचे बाप नागवा लोक परत घरी येऊ दे. आणि नर्या सागराला आम्हाला एवढीच विनंती आहे की आता नारळ पडला तर जरा समाधान शांत हो.